नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.
लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग. लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग. दुर्गा माता बघा भुवरी आली, साऱ्या भक्तांना खुशी लय झाली. दुर्गा माता बघा भुवरी आली, साऱ्या भक्तांना खुशी लय झाली. माता होई वाघावरी स्वार ग, माता होई वाघावरी स्वार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग. लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग. मातेच्या दर्शनाला गर्दी झाली दाट, भक्त ओवाळती आरतीचे ताट. मातेच्या दर्शनाला गर्दी झाली दाट, भक्त ओवाळती आरतीचे ताट, भक्त ओवाळती आरतीचे ताट. माता करी भक्तावरी उपकार ग, माता करी भक्तावरी उपकार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग. लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग. मातेची साऱ्यांना लागलंय वेड, रात्र दिन चाले तेथे रे खेळ. मातेची साऱ्यांना लागलंय वेड, रात्र दिन चाले तेथे रे खेळ, रात्र दिन चाले तेथे रे खेळ. माता करी भक्तांचा उद्धार ग, माता करी भक्तांचा उद्धार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग.
लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, लाल लाल साडीला सोनेरी किनार ग. मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग.
दुर्गा माता की जय. धन्यवाद.